आणि मित्रांनो, आता आपण चाललो आणि इकडे आपला बंदुकीचा गेम चालू आहे. बंदुकी मारा आणि आपल्याला काहीतरी बक्षीस पात्र ठरेल, पण काय काय समजत नाही, बघू आपण नंतर. आणि इकडे आहे दुकान आहे सगळं. आणि आकाश पालना इकडं. आणि इकडे आहे बघा जॅक्स डिस्को डान्स. आणि इकडं गोल गोल. मग काय, डायरेक्ट आम्ही थेट आलो आकाश पालना बघा, सॉरी, आपला मोदका गोवा बघा. आता मोदका गोवा थोड्या मिनिटात चालू होईल, तुम्हाला दाखवतो नंतर. बघा इथं ह्याच्यामध्ये डायरेक्ट रिंगमध्ये तिकीट बिकीट पण काढले, डायरेक्ट आतमध्ये प्रवेश केला. आता इकडनं थोड्या टायमाने येईलच गाडी, बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, मोदका गोवा फायनल रेडी is तर कम्प्लीट. आता थोड्या टायमाने आपले बुलेट यायला, ते बघा इथं थांबले, हे बघा पडून आहे. इकडे ड्रायव्हर येईलच. मग अर्पित पण खुश, आम्ही पण खुश.
10 रुपये.
मग घेतात ते. बघा आकाश पाळणा तुम्ही बघू शकता बघा किती वर आहे. ह्यात पण नंतर बसू, पहिला इकडचा पैसा वसूल करू, नंतर तिकडे. आणि फायनल मित्रांनो बघा एंट्री झालेली आहे आतमध्ये. आता बघूया बुलेट ट्रेन या. आणि थोडा टाइम आता कसले धुरला पाडणार आहे, 100% पैसा वसूल. बघू आता बुलेट ट्रेन कसली चालतंय, बघूया बुलेट चालतंय का पोरगी चालते, बघू आपण. आणि बघूया. आणि यावेळी मात्र गाडी चढण्याच्या प्रयत्नात आणि गाडी मात्र वन मॅन शो ऑन फायर. बघा तुम्ही पाहू शकता काय एक वा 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 वा, काय खालीचा खालीचा, वर नको ये, वर नको ये. अरे वा, अरे वा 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 वा, काय एक नंबर डिस्को डान्स. काय सवले, अरे पैसे, अरे पैसे दे. ना, ती काय गेलेली नाही, तीच घेते तशी. अरे तीच घेते तशी. चला तर आमचा डबल प्लॅन आहे बघा.
दोनों हाथ छोड़ के मोटरसाइकिल चलाती है.
आकाश पाळण्यामध्ये पण.
चलाइए लाइन चला.
चला, आकाश पाळण्याचा तिकीट काढलेला फायनल. आता जाऊ आता मस्त आहे की आकाश पाळण्यामध्ये या. आणि इकडे सगळे आहेत आपली गँग. चला जाऊ. आता आपण मग थोड्या वेळाने जाऊ, त्यांची झाली का राहून. चला आता आम्ही पण बसून घेऊया त्याच्यामध्ये आकाश पाळणा फायनली आता बस. नमस्ते मित्रांनो, आता फायनली आम्ही बसलेलो आहोत आकाश पाळण्यावर. तुम्ही पाहू शकता बघा मी आणि शेठ. आता दिसताना मोबाईल थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून नाही तुम्हाला पूर्ण क्लिअर दाखवायचं, पण दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. चला आता जाऊया पुढे व्हिडिओकडे. बघा इकडं पण आहे बघा, आस्ते आस्ते वर जावं दाखवतो. हा बघा मित्रांनो, आकाश पाळण्यामध्ये बसलेला आम्ही इथं दोघा जण. बघा मी आणि शेठ.
आकाश पाळणा पण
आकाश पाळणा तर ना बघा असं असतं आणि खाली पब्लिक तुम्ही पाहू शकता. फायनली कमी. मी मोबाईल थोडा टाइम ठेवीन मित्रांनो खिशात, कारण की थोडी भीती वाटतंय. म्हणजे एवढी पण भीती वाटत नाही, दुसऱ्यांदा बसलोय. पण जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा मोबाईल खिशात ठेवीन. आपले गँग अर्धे तिकडे बसले. हे बघा, झूम करून दाखव, दिसणार नाही पण नंतर तिकडे दाखवतो. हा बघा मित्रांनो, आता स्टार्ट झालेला आहे. मोबाईल लगेच खिशात ठेवायला लागल. आणि हे बघा, आपल्या आदरचे गँग पण आले तिकडं. आणि इकडे आपले अरविंद पण आहेत, अरे भंडारी. आणि कोण आहे?
भंडारी.
आणि कोण आहे?
मामू वेगळाच आहे.
आणि मामू सोबत बसलेला आहे. आणि फायनली चालू झालेला आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा, फायनली चालू झालेला. आता मोबाईल मी ठेवते खिशान. आणि मित्रांनो, ज्याची वाट बघत होतो, चालू पण झालेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. हा बघा, चालू झालेला या जबरी का. चला, फायनली आम्ही आता उतरलेलो. आता इकडे दुसरीकडे जाऊया. बघा इकडं हा ब्रेक डान्स आहे तिकडं. थोडा टाइम जाऊ आपले सगळे गँग आल्यावर. अजून आले ना आपले गँग. इकडं येता येत. चला आता बघू, चष्मा घेऊ इथं दोन तीन हवा घेत आहे. बघू, आपल्याला आवडले तर घेऊ. आणि इकडं पण चप्पल दुकान आहे बघा.
आता चिंता कोण करते? लग्नाची जास्ती गडबड कोणाला आहे बघा. ती म्हणजे देवा, माझं लग्न कधी होणार? होणार का नाही होणार? होणार, होणार, काळजी करू नका. याला आम्ही शिकवलंय, ट्रेनिंग केले, असं नाव ठेवले पन्नालाल. लोक म्हणते गाढवाला अक्कल नाही. चेक करो पन्नालाल, देखो सभी को, कौन किधर खडे. ओळख करा, पहचान करो, चेक करा. आणि पन्नालाल, कार्यक्रम मध्ये सगळ्यात पहिले वयामध्ये सर्वात लहान कोण आहे त्यांच्याकडे जायचे. आपल्या मध्ये सर्वात मोठे कोण दिसते तुम्हाला? फिरोजी कलर बोलते जिसको. नजीक जाओ, कान लगाओ. कुठे दिसते बघा. काय बरोबर आहे. पन्नालाल, शाळेमध्ये शिक्षण करायला हुशार कोण होणार? अगर स्कूल में भेजे जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे हैं. शाळेमध्ये पाठवला तर शिक्षण चांगला करणार. बघा कोण आहे पन्नालाल. ऊपर देखकर चलो जरा. डायरेक्ट जाकर बताओ कौन है. देखो, हे तुम्ही शाळेत जाते का? रोज जाते? रविवारी सुद्धा? पूजा कोण करते? मनापासून देवाला मानते असे कोण आहे पन्नालाल? करते मावशी पूजा? नाही, बरोबर. जास्ती नवऱ्याची सेवा करणारी कोण बाई पन्नालाल? पति की ज्यादा सेवा करते ऐसे कौन है?
ढूंढ के बताओ, जब मिलेंगे तब कान लगाने का. कौन है बघा पन्नालाल. ही बाई करते. हात काढून घ्या साडीवरचा. पन्नालाल नशीब.
आणि मोबाईल इथं दिलेला आहे बारीक वर तिथं. आता बघू पन्नालाल वलकल मोबाईल कोणची आहे तो.
वर्णिका, ठीक आहे, सोना डोळे. हा पन्नालाल, कार्यक्रम मध्ये एक मोबाईल मी लपवायला दिला, ती एवढ्या लोकांमधून कोणाला दिला तुम्ही दाखवायचा. तुम्हारी आंखें बंद थी जब मैंने दिया मोबाइल छुपाने के लिए. देखो किनको दिया इतने पब्लिक में, उनके पास जाओ. वास घेऊन चेक करा पन्नालाल. एक मोबाइल मैंने दिया छुपाने के लिए, किनको दिया देखो. कान लगाओ जरा बरोबर. है मोबाईल है? मोबाईल है का? कब से धंदा चालू है भाई?
आई सो त्याची तर.
या मोबाईलचे मालक कोण आहे? त्यांना परत द्यायचे. वापस किनको देना उनके पास जाओ पन्नालाल. मेरे को कौन दिया उनको रिटर्न देना पड़ेगा. कोणाचा मोबाईल आहे? जवळ जाऊन दाखवा, डायरेक्ट जाकर बताओ. ये मोबाइल के मालिक कौन है इतने पब्लिक में? है, बरोबर आहे. पन्नालाल, वर्णिका कोणाचं नाव आहे बघा. कार्यक्रम मध्ये एक नाव विचारलं मी, वर्णिका कोणाचं नाव आहे?
आई सो.
तुमचे डोळे बंद होते तेव्हा विचारला होता नाव. कुणाचं नाव आहे पन्नालाल? आहे बरोबर.
चला आता ब्रेक डान्स मध्ये जाऊ आपण मस्त. बघा आम्ही बसलोय बघा याच्यामध्ये आता कडक. चला फायनल ब्रेक डान्स मध्ये बसलोय आपण या. कडक हो, ए, ए, ए. आणि काय मजा येते, बाहेर येत आहे आपण पाहू शकता या. हा, बस बस बसू नका. काय मजा येते मित्रांनो. वा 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 वा. अरे बापरे बापरे बाप, या काय मजा येते. वा रे वा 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 वा. डिस्को लाईट बाईक आला, एक आला झिंगाल आला, एक ते बोले झिंगाल आला. अरे ठोकायला गेलं रे, वा रे वा रे. वा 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 वा. काय आनंद घेत आहोत मित्रांनो फायनली. आणि मज्जा काय येते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा. हे व्हिडिओ काय येतो नक्की प्रयत्न करून या. हे बघा आणि शेठ आमचे इथं आज पाहू बघा. शेठ पण घाबरत नाही, मी पण घाबरत नाही, कारण की दोघं पण बिंदास आहोत एकदम. या आला आला, आला झिंगाल आला, आला झिंगाल आला. वा रे वा, काय मजा येते. वा रे वा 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 वा. अरे अरे फास्ट घे, फास्ट घे. अरे नाही मजा नाही, फास्ट घे. असं दाराच्या उघडले आमची पापडलेले. ए झिंगाल आला ले रे वा. आता बघा ह्यातला पण तिकीट काढलेला आपण बघा. आता ह्याच्यामध्ये बसू आपण. चला फायनल आहे बघा ह्याच्यामध्ये बसलेला आता बोललेल्या ह्याच्यामध्ये. आज थोड्या वेळात चालू होईलच. ह्याच्यात पण मित्रांनो जाम मजा येणार आहे. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. ते चालू झालेले आहे बघा.
चालू का झालेलं मस्त आहे. थोड्या टायमाने मोबाईल खिशात ठेवतो मी, नाही तर माझी बापले बघा आपली काय गाडी इकडं आहे, पाठी आहे. चला आता मी व्हिडिओ थांबवतोय.
एवढा काय वाटत
चला चला, अंगठ्या घेता बघा, अंगठी घालून बघितली बघा.
अंगठी कुठं?